नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, टॉपिक बघून तुम्हाला समजलंच असेल. तर ह्याच्या आधी तुम्हाला सांगतो, आपण जी हळदीवर पहिली भाग एक बनवला आहे तो तुम्ही पहिला बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला समजेल आपण कशावर व्हिडिओ बनवतो आणि काय टॉपिक आहे. तर मित्रांनो, तरी त्या तरी पण सुद्धा तुम्हाला सांगतो मित्रांनो, हळद आपण प्रोसेस कशा प्रकारे हळद पावडर तयार करणार आहोत याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत, पूर्णपणे तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण हळद शेती केली होती, त्यातून हळद खोदणी करून त्यातून हळद काढली, घरात आणण्यापर्यंत तुम्हाला सगळं व्हिडिओ बघितले असेल तर नक्की बघून घ्या. आता आपण हळद धुतोय पूर्णपणे. हे बघा, हळद धुवून आपण थोडं वाळण्यासाठी लावलेली आहे. त्याचप्रकारे आता ही हळद पूर्णपणे धुवून झाल्यानंतर आपण छोटी बारीक पीस करायला घेतोय, जेणेकरून ही मित्रांनो कडक उन्हामध्ये आपण सात ते आठ दिवस ज्या जोपर्यंत चांगल्या प्रकारे सुकत नाही आहे तोपर्यंत मित्रांनो ही बारीक करणार आहोत. आणि बघा, जसे जसे हळद हे आपण छोटे छोटे पीस केल्यानंतर आपण आपल्या गॅलरीमध्ये थोडी सुकत घालते, म्हणजे थोडी वाळण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो ऊन आल्याच्यानंतर आपण एक कडक उन्हामध्ये एक सात ते आठ दिवस पूर्णपणे उन्हामध्ये ठेवणार. तुम्ही बघू शकता या साईडला आपण बनवलेलं आहे सुकत घालण्यासाठी हळद. हा मित्र आमच्या घराचा अंगणाचा मांडव आहे, त्याच्यावर टाकला आहे आपण. त्याचप्रमाणे आता जशी जशी तयार होते हळद ही आपण पूर्णपणे सुकवणार आहोत. आणि काय प्रॉब्लेम असा आहे की पूर्णपणे सुकल्यानंतर हे जे आपण हळद पावडर बनवणार आहोत, हे बघा आता आपण सकाळी टाकली होती, दिवसभरात आता थोडीशी कोमटलेली आहे ती. आता हे मोठे मोठे पीस दिसतात तुम्हाला, पण हे सुकल्यानंतर मित्रांनो खूप छोटे होणार आणि बारीक होऊन जाणार आहे. त्यामुळे असे आपण चार ते पाच दिवस ऊन घेऊन रोज तिला एक दोन टाईम आपण तिला हाताने तिला हलवणार आहोत, जेणेकरून ती तिना सारखं ऊन लागावा. तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा काम चालू आहे. असं तीन ते चार दिवस आपण काम करतोय बारीक करण्याचा, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे थोडीशी प्रमाणामध्ये आपण हळद आहे ती आपण ठेवणार आहोत मित्रांनो पुढच्या वर्षी लावण्यासाठी, जी कंदमुळे आहेत ती. हे मित्रांनो बारीक खूप बारीक करावी लागते, कारण काय आहे ऊन मशीन आणि आपल्या घरीच मशीन असल्यामुळे आपण आपल्या घरीच पावडर करणार आहोत. तुम्ही बघू शकता बघा, आता मी हाताने ती मित्रांनो खालीवर करतोय, जेणेकरून त्यांना ऊन सर्वांना सेम लागावा. कारण आपल्या प्रॉब्लेम काय असा होतो आहे, आपल्याकडे कोंबड्या असल्यामुळे कोंबड्या त्याच्यामध्ये कचरा करू नये हे पण काळजी घ्यावी लागते. बघा हे मित्रांनो कंदमुळे आहेत, हे सुद्धा तुम्ही लावू शकता, पण हे मित्रांनो जाड आहेत, त्यामुळे आपण त्यांना कटिंग करणार आहोत खूप छोट्या छोट्या पीसमध्ये. हे बघा काम चालू आहे.
आणि मित्रांनो पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने आपण हे सर्व एक काम करतोय, कोणताही आणि आपण मेन म्हणजे आपल्या जी हळद होती त्याच्यावर कोणत्याही प्रकारची रासायनिक फवारणी किंवा खत टाकलेलं नाही आहे. हे बघू शकता, या साईडला माझी छोटी मुलगी पण मला मदत करते. तर दोन तीन दिवस मित्रांनो आम्ही काम करत होतो, ती बघत होती. आज तिला सुट्टी असल्यामुळे ती पण आले मदत करण्यासाठी. तुम्ही बघताय. आणि आता बघा तुम्हाला परत दाखवतो, हे बघा आता हे मित्रांनो चार ते पाच दिवस झालेत आपण यांना ऊन देतोय. आता बघा तुम्ही कशा प्रकारे सुकलेले आहे हळद, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला आहे, थोडी गवत उ म्हणजे हवेने गवत उडालं आतमध्ये, ते आता आपण पूर्णपणे साफ करणार आहोत, म्हणजे पाकडून घेणार आहोत. आणि जे पण ह्याच्यामध्ये जे गवत गेलेले आहे ते आपण काढणार आहोत, कारण आपल्याला कोंबड्या असल्यामुळे ते काय म्हणतात कोंबड्या ते उडवलेले आहे आतमध्ये गवत, ते आपण पूर्णपणे साफ करून त्यानंतर आपण पूर्ण त्याची पावडर करण्यासाठी प्रोसेस करणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा कशा प्रकारे सुकलेलं आहे बघा. असं पूर्ण मित्रांनो चुरचूर किंवा करकर आवाज आला पाहिजे, असे पूर्ण कडक झाले पाहिजेत. त्यानंतर मित्रांनो त्याची चांगल्या प्रकारे पावडर तयार होते आणि ती खूप क्वालिटी चांगली येते निघते त्याची. कारण आपल्या घरीच मित्रांनो पल्वरायझर मशीन असल्यामुळे आपण घरीच गेल्या वर्षीसुद्धा आपण घरी बनवली होती हळद आणि ह्या वर्षीसुद्धा आपण बनवतो आहे. आणि ह्या वर्षी आपण जी हळद आहे जी विक्री करणार आहोत, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आपल्याला संपर्क करा. आपला मोबाईल नंबर तुम्हाला नसेल तर स्क्रीनवर पाठवतो. आणि हे बघा आता मित्रांनो जी हळद होती ती आपण साफ करतो आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये एखादी कचरा असेल, गवत असेल, ती पूर्णपणे साफ करून आपण ते फायनल प्रोडक्ट तयार करून मग आपण ते त्याची पावडर तयार क करायला घेणार आहोत. आणि बघा आता मित्रांनो हे लास्ट, आता हे ऊन देतो आपण लास्ट, ह्याच्यानंतर आपण ती मित्रांनो पावडर तयार करूया. चला तुम्हाला दाखवतो पुढे. तर हे बघा, हे बघू शकता, ही आपली मशीन आहे पल्वरायझर टू एच पीची मशीन आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो हळद होतात, मसाले पण तयार होतात त्याच्यामध्ये. तसेच आपण आपल्या गाईंना कोंबड्यांना ह्याच्यातून भरडा पण सुद्धा ह्या मशीनमधून तयार करतो. हे बघा आता मशीन चालू केले आणि मित्रांनो थोडं थोडं टाकायला लागतं, कारण हे कठीण असल्यामुळे मशीनवर लोड येतो, त्यामुळे थोडं थोडं टाकायला लागतं आणि त्याची पावडर बनवायला लागते. आणि मित्रांनो एक नंबर क्वालिटीची पावडर तयार झाली, तुम्हाला दाखवतो मी. बघा तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर असेल तर बघा इथून तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता आणि आपल्याशी कॉन्टॅक्ट करून रेट विचारू शकता. तर व्हिडिओमध्ये मी रेट सांगू शकत नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा हवेने या साईडला हळद उडालेली आहे आणि हळदीची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. तो बघा खूप चांगल्या प्रकारे हळद तयार झालेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे स्मूथ आहे एकदम.
तो कलर कसा आला ते दाखवतो, उन्हामध्ये नेऊन तुम्हाला कलर दाखवतो कशा प्रकारे आला ते. चला, कारण मित्रांनो ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, आपण आपल्या इथे जरा लाईट प्रकाश कमी असल्यामुळे तुम्हाला कलर दिसणार नाही कशा प्रकारे. तर मी जरा बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे हळदीचा कलर आलेला आहे. आणि तुम्हाला हवे असेल तर नक्कीच आपल्याला व्हॉट्सअप नंबरवर आपल्या मेसेज करून विचारू शकताय. तर तुम्हाला आता मी दाखवतो हळ हळदीचा कलर कशा प्रकारे दिसतोय ते. हे बघा, एकदम पिवळसर हळद आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेली हळद आहे. कुणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. तुम्हाला आपला नंबर स्क्रीनवर दिसलाच असेल, तसे मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो. चला मित्रांनो, बाय बाय.